संपूर्ण देशाला हादरवणाऱ्या पहलगाम हल्ल्याला एक महिना पूर्ण झालाय. बैसरन खोऱ्यात 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी गोळ्या झाडत पर्यटकांची हत्या केली होती. या हल्ल्यात 26 पर्यटक आणि एका स्थानिक काश्मीरी व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागले. डोंबिवलीतल्या तिघांचा, पुण्यातल्या दोघांचा तर पनवेलच्या एका पर्यटकाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. याचाच बदला घेण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. त्याचाच दाखला देत पंतप्रधान मोदींनी पुन्हा एकदा पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना इशारा दिलाय.
एयर स्ट्राइक के बाद मैं आया था, तब मैंने कहा था, सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. मोदी की नसों में लहू नहीं, गर्म सिंदूर बह रहा है.
गोळ्या झाडणाऱ्या चारही हल्लेखोरांना शोधण्यासाठी NIA, स्थानिक पोलीस, सैन्य दलाची संयुक्त मोहीम सुरू आहे.